केलं का?
हम्म.
नमस्कार, आज आपण अ, गेवराई येथे आलेलो आहे.
नारायणराव कानगुडे.
तालुका गेवराई, गाव गेवराई, जिल्हा बीड. अ, नाव नारायणराव कानगुडे यांच्या शेतामध्ये आलो.
नारायणराव कानगुडे.
त्यांनी पहिले एकाच दिवशी किती म्हणजे दोन चार चार बोर घेतले होते.
चार.
त्याच्यानंतर नाद सोडला. आता आहे पाणी पण दुसऱ्या शेतामधलं आहे आणि विहीर आहे पण सिजनेबल आहे, पण उन्हाळ्यात अ, ऊस लागवड करायची म्हणल्यावर पाणी राहत नाही. त्याच्यामुळं त्यांना बोर ग- घ्यायचा होता आणि आज योग आलेला आहे. आल्यानंतर हा पॉईंट दिला आहे. साधारणतः एक चारशे सव्वा चारशे फूट खोली जाईल. एक शंभर फुटापासून पाणी चालू होईल. साधारणतः एक दोन इंच पाणी लागेल असा पॉईंट निघलेला आहे. ओके.
माऊली महाराजांचा गेवरा येथील पॉइंट आहे. नारायणराव कानगुडे यांचा पॉइंट चालू आहे.